साठ पुढचे पंधरा गट सज्ज राहायचे. सुटला या मैदानाचा चाळीस आणि चाळीस मध्ये आदतचा रणसंग्राम चालू झाला. सहा जणांच्या धुरळा उडतोय.
हॅलो हॅलो.
ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत चालू आहे. कुणाच्या नसीबे सेमीसाठी? अतिशय सुंदर दोघात लढत झाली. आड्याल होता भेंडावण्याचा सूरज आणि पड्याल होता तोंडोलीचा नवा ड्रायव्हर. दोघात लढत, पंचांचा निर्णय अंतिम. या तासात आलेल्या बाहेरनं पाठीमागे एक्केचाळीस वेळ आहे. साठ वाले सज्जरा एक्केचाळीस मध्ये समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विठावा. दोन आर्यन मोहिते अंश देशमुख वांगी. तेला शिवराज दाबा कामोठे नवी मुंबई. चारला रवी रवी सेठ उकुर्डे. पाचला भरत प्रसन्न बापूसेठ प्रसन्न पंधरा पंचावन्न चोराडे. सहाला मसो प्रसन्न प्रियांशी मोरे अमरापूर शिवगोड ओडिसा. सातला सेवागिरी प्रसन्न राजेंद्र सेडके पुसेगाव. आठला ज्योतिर्लिंग प्रसन्न व्हीपी ट्रान्सपोर्ट शामगाव आणि नऊला वाघजाई प्रसन्न आरती अमित घाडगे श्रेयस घाडगे त्रिमली. हा एक्केचाळीस सोडायचं.
गट क्रमांक.